आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या ठक्कर बाजार बसस्थानकातील स्वच्छतागृहात मद्यपी तरुणाने पेट्रोल टाकून पेटवून दिलेल्या कर्मचाऱ्याचा तिसऱ्या दिवशी म्हणजे सोमवार दिनांक चोवीस मार्च रोजी सकाळी उपचारादरम्यान मृत्यू झाला. विशेष म्हणजे हल्ल्याच्या घटनेनंतर नाशिक शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सिनेस्टाईल पाठलाग करून ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपीला या कृत्याचा काहीच पश्चाताप नसल्याचे समोर आले आहे. "Happy Holi म्हणत मीच पेट्रोल टाकून त्याला पेटवून दिले," अशा शब्दात संशयित आरोपीने पोलिसांना कबुली दिली. विजय इलमचंद गहलोत, वय चोपन्न, राहणार देवळाली कॅम्प, नाशिक असे मयत झालेल्या कर्मचाऱ्याचे नाव आहे. शुभम सतीश जगताप, वय बावीस, राहणार खाकी आखाडा, नाग चौकी, पंचवटी असे अटक केलेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. पोलिसांच्या माहितीनुसार विजय गहलोत हे ठक्कर बाजार बस स्थानकातील स्वच्छतागृहाच्या प्रवेशद्वाराजवळ बसले होते. त्यावेळी संशयित आरोपी शुभम जगताप आला. त्यास गहलोत यांनी अटकले. त्याचा शुभमला राग आला. राग अनावर झाल्याने त्याने प्लास्टिकच्या पिशव्यातून आणलेले पेट्रोल गेहलोत यांच्या "Happy Holi" म्हणत अंगावर ओतले. त्यानंतर सिगारेटच्या लायटरने त्यांना पेटवून दिले. कर्मचाऱ्यांनी गहलोत यांना शुक्रवार दिनांक एकवीस मार्च रोजी रात्री उपचारार्थ जिल्हा रुग्णालयात दाखल केले होते. या प्रकरणी निशा विजय गहलोत यांच्या फिर्यादीवरून सरकारवाडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. उपचारादरम्यान सोमवार दिनांक चोवीस मार्च रोजी सकाळी जिल्हा रुग्णालयात जखमी विजय गहलोत यांचा मृत्यू झाला. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.